स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी रोज नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्या शेतकऱ्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन शेतीविषयक माहिती तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटेल. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा की कांद्याचे बाजार, आजच्या मार्केट समितीमध्ये कांद्याचे बाजार काय होते आणि येत्या सात ते आठ दिवसात कांद्याला किती बाजार असतील याच्याविषयीचा आपला व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठा ज्या आहे, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई यांच्यातील आजचे कांद्याचे बाजार आपण बघणार आहोत. सुरुवातीला जी पहिली बाजारपेठ आहे बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये आज तीनशे एकतीस क्विंटल इतकी आवक होती. कमीत कमी दर होता चार हजार, जास्तीत जास्त दर होता पाच हजार सातशे रुपये. नाशिकमध्ये आज आवक घटलेली आहे. लाल कांद्याची आवक घटल्यामुळे बाजार वाढ होत आहे. पुण्यामध्ये बघा दहा हजार सातशे शहाऐंशी क्विंटल आवक होती, जास्तीचा दर होता सहा हजार तीनशे, कमीत कमी दर होता दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर जो होता तो चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, म्हणजे त्रेसष्ट रुपयेपर्यंत जो काही कांदा आहे तो कांदा दहा किलोला एक किलोला त्रेसष्ट रुपयापर्यंत गेलेला आहे. त्याच्यानंतर सोलापूर, सोलापूरमध्ये आवक वाढलेली आहे, छप्पन हजार दोनशे पन्नास एवढी आवक होती आणि जास्तीचा दर जो होता तो सात हजार शंभर होता, कमीत कमी दर जो होता दोन हजार चारशे आणि किमान दर होता तीनशे रुपये. तो बदला असेल तो बदला आपला तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. जो इतर जे महत्त्वाचे बाजारपेठ आहे ह्याच्यामध्ये येवला असेल, येवल्याला जास्तीचा दर होता चार हजार पाचशे, लासलगाव सहा हजार दोनशे एकाहत्तर, त्याच्यानंतर सटाणा सर्वात जास्त आवक जी होती सहा हजार सातशे, इथं जो बाजार आहे पाच हजार आठशे. पिंपळगाव बसवंतला जी काही बाजार आहे सात हजार एकतीस रुपये एवढा बाजार पिंपळगाव बसवंतला मिळाला आहे. सरासरी बाजाराचा विचार केला लासलगाव सत्तावन्न रुपयापर्यंत आलेला आहे. त्याच्यानंतर जळगाव पाच हजार दोनशे पन्नास जास्तीचा बाजार. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मोठा बाजार जो आहे नागपूर, नागपूरमध्ये बावीसशे क्विंटल एवढी आवक होती आणि बाजार जो आहे चार हजार चारशे ते सदतीसशे रुपयापर्यंत आलेला आहे. मग सरासरी बाजाराचा विचार केला पंचावन्न साठ रुपयापर्यंत कांदा आलेला आहे. धन्यवाद.